सरपंच द्या वाटणे
चला, द्या, द्या,
वाटण्या का नाही हो?
भांडत बसा, मी चाललो.
हो, सरपंच हे कार अहो आमचा इकडे मुडदे पडतील तुम्हाला सांगितलं ना.
मी चाललो बाबा. आयला काय माल आला साला. ते म्हण आहे ना, दात येतं चणे नाही, चणे येतं दात नाही. बरं शेतकरी अशी येडपट डोक्याचे ना, जेव्हा 500 रुपये 1000 रुपये जाळी जायची ना, तेव्हा प्रत्येकाने भारी भारी खर्च करून भारी भारी क्वालिटीचं बियाणं घेऊन आणि टमाटे लावले. हां, आता 100 रुपयाला जाळी कोणी घेईना. काही खऱ्या गोष्टी नाही हो. हं? बरं माल बी असा एक नंबर आला ना. हं? बरं काय करावं, ते तोडायला मागे ना हो. 50 आणि 60 रुपये जाळी जायला लागली, काय करायचं आता त्याला? दादा मर्दा काय घेणं आहे आपलं ते, काय वैताग आला या शेतीचा. बरं ती म्हण आहे ना, धरावं तर चावत आणि सोडावं तर पळत. हाय त्या परिस्थितीला आनंदाने तोंड द्यायचं मस्तपैकी. माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी, राखण करते मी रावजी रावजी, हात नका लावूजी पाहिल कोणीतरी रावजी, हात नका लावूजी पाहिल कोणीतरी. डारी डा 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 रारी डाई डाई डाय डा डानी डाई डा डा डा. कडक माल आहे, कडक. हॅलो बोला बाबूराव.
सरपंच. अहो इकडे मुडदे पडल्या त्या काय?
म्हणजे?
मग पार मुडदे पडायची पाळी आली ना, तुम्हाला 4 दिवस झाले तेव्हाच फोन केलता ना.
त्याच्या आई मी म्हणलं झालं असेल शांत. तुम्ही दोघा भावायचं समजदार आहे तुम्ही दोघं भाऊ.
अहो एकदा वातीवर पेटल्यावर कुठे शांत होत असतं का?
नाही का?
नाही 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 नाही.
अरे तुम्ही कोणीच लहान बापाचं होत नाही, कोणीतरी लहान बापाचं झालं पाहिजे ना बाबूराव.
नाही नाही, तुम्ही एकदा काय करा, या आता या आमचं द्या बरं सारखं वाटण्या करून.
हां. म्हणजे वाटणं करायची असे का?
हो आज करायचं डायरेक्ट. हो.
बरं या बाय मी येतो, पण मी म्हणाल ती पूर्व दिशा राहील भाऊ.
हो तुमच्या शब्दाला मान बस.
हा मग ठीक आहे, नाही तर मी माझा अपमान करून घ्यायला रिकामा नाही.
हा. नाही नाही नाही, लवकर या.
चल ठीक आहे, येतो.
हा.
ओके, घरीच आहे ना तुम्ही?
घरीच आहे.
आलोच. आयलं काय चाललं या दोघा भावायला, काय चाललं? देवानी एवढा जमीन जुमला, गाई म्हशी दिल्या, खुशाल एकमेकाचे पार मुर्दे पाडायचे आता. नाही मला जाऊनच पाहावं लागेल आता आहे ना.
बाई पार जाम झाले, सात आठ बादल्या वांगे खुडले तरी बाबाचा पत्ता नाही अजून. हा पार ना हात गेले माय कामातून. हं? कुठं जाऊन बसेले मला म्हण आत्ता येतो म्हण. हं? चला आता आहे ना एवढी बादली देते वतून. आई नको नको झालं ग बाई, बसू दे जरास. ए देवा देवा, हाय हाय ग, मोकार काटे भरले. म्हणले ते हातात घालायचं आणा वांगे खुडाय, पण काच बाबा नुसता.
काय काय चालेल कुडायचे?
हा झाले झाले.
हा कायला कुडायचे, पडून द्यायचे तसेच.
हा ना, केवढले झाले पाहिले का?
आणि मग आता बस भारतावानी झाली, मग त्याला काय करायची?
फुकाट आहे का ते? हा 2-2 लाख रुपये लागवड लागेले.
मग आता आपण जीव काढून काय उपयोग आहे का?
हा
अगं मी काय म्हणतो, आपण दोघांनी जीव काढून काय उपयोग आहे का?
आणि वरून म्हणते कायला खुडायचे, राहून द्यायचे ना.
हा मग आता ते पाहिलं का तो झाडाखाली तिकडे घराजवळ पाहिलं का आंब्याखाली?
हा या बाय, मला आहे ना काहीच सांगू नका आणि कटकट घालायची नाही. मला इतकं मा डोकं सट केलंय का बासरे बास, लगेच फायनल करायची आता. हा
बोलावलं मी त्या सरपंचाला सांगितले. हा तू पहिला लगेच ये म्हणलं, वाटणं करून दे म्हणलं आमच्या.
अरे मुडद्या, सगळं आहे ना तो मुळं हो राहिले, तो मुळं.
आता मामुळं काय झालं?
हा तू असा गाव कुळपून येतो, तुला माहिती आहे शांती हाय सगळं करून घेईल, आणि त्याचा गैरफायदा त्यांनी घेले, त्यांना माहिती आहे बोलणार कोण नाहीये.
मग मी काय गाव कोळपी तुला कळतं का?
गाव जाण्या.
खरं आपल्याला वायली निघायचं म्हणून मी गाव कोळपितो, एक ध्यानात ठेव.
हा नाही नाही, आयुष्यभर तो गावच कोळपेले,
हा हा का? म्हणजे जर स्वतःची बायको जर अशी म्हणायला लागले हो, वायली कस काय मागायचं त्यांच्याकडून, कस काय मागायचं?
माहीच कष्ट घेतले त्यांनी, घेतले आणि तुम्ही घेतले.
हा हा मी घेतली, मी काय तुला म्हणलं होतं ना करू नको, खुडूच नको म्हटलं वांगे.
हा कुड मग हे काय माल काय शेतात पडून देता येतो काय?
हा आता हे खोडले याचे पैसे ते नेहमी मागणार नाही का आपल्याकडे?
हा मागतील ना.
आणि मग
मी बी आता आहे नावाची शांती देते का पा, आता स्वतः जाते जाळ्या घेऊन विकाय, त्या जाळ्या घेऊन या, हा मोंडा मोंडा बाजूला काढा, जाळ्या भरीते मी लगेच.
बर बर, तो सरपंच जर आला ना तर आज डायरेक्ट दोन चुली करायच्या आपल्याला.
हा हा नाही दोन नाही, आज आहे ना तुम्हाला सांगते, अजूनही ना याच्यात डबल टिबिल वांगे निघतील एवढे खुडी ते, आणि आजचे पैसे मी कोणाला देत नाही.
बरं देऊच नको आज.
हा
तुलाच घे, घाबरू नको. हा कुठे चालला?
हा जाळी घेऊन
हा का झोपायला आला काय? अय काय रे, काय करू राहिला, काय करू राहिला तू?
वांगे भरतो काय?
का बरं वांगे का बरं भरशाल तुम्ही?
वाघे बरं का तुझी बायको काय बाळाती झाली काय घरात?
हा नाही नाही, वांग्याला काय काला हात लावून देईल मी?
नाही रे. अय अय मी काय म्हणतोय, तुझी बायको घरात बाळाती झाली का?
आम्हाला काय परपंच नाही काय?
हा
परपंच म्हणजे मी ढीग खोडून ठेवला ना, आई त्याची माहिती आली जाळी घेऊन, वांग्याला नाही हा हात नाही लावून देणार.
इकडे ठेव तिकडे जाळी.
गजरे इकडे रे गजरे.
हा येऊ दे ना, वा रे वा.
हा
हा
त्याला बाय बायकोच्या हातात पार काटे भरले.
मारित्या का काय मारित्या माय नवऱ्याला?
हा लाज नाही वाटत तिला?
आख्या आख्या हातात काटे भरले वांगे खुडून खुडून.
का ग, का ग, तू का म्हणते त्याला बिलागली माय नवऱ्याला?
या बाय बी लागली
हा
ये अंगाला बिगाल बाय बायकोला.
म्हणजे हा
म्हणजे
तू काय बाळाती झाली घरात? अरे बाळाती झाली का?
तुम्हाला यांनी पाडलं का खाली, मारलं का?
नाही नाही, मला काय टपर आहे का?
या बाय हात नाही लावायला आम्ही अजून. वांगे खुडायला काय तेव्हा झोपले होते का? तुमच्या का रोग आला होता का पटकी?
संध्याकाळी मटण,
बरं हो,
काय गजरे
हा कस काय
कॅरेट भरा.
या बाय तुला कसं होता?
भरून देईल मी?
काय
हा
संध्याकाळी मटण आणायचं आपल्याला. तुला म्हणलं वांगे वांगे पण मटण आणतो मी.
मग खुडायला काय रोग झाला होता का? तेव्हा कसे घरात बसून राहिले
लुबू लुबू मोर मोर
हा
दोघंचे दोघं?
म्हणजे
पडते कोडायला.
हा आखे वांगे म्या खुडले, आखे काटे भरले हातामध्ये.
थांबाव तुम्ही. हा काय म्हणणं आहे तुमचं? बरं मग
मग आणि आयताचे माहित जाळी भरायला आले का आम्ही भरून देऊ जाळी?
मग आई तो भरायला आली का? हा लाज नाही वाटत तुला? लाज
हा
म्हणजे
हा?
आज आज
अय मा बायको नको लाज काढू.
ए, शांत बाय.
म्हणजे तो बायकोनी आज वांगे खुडले, लगेच झाली शहाणी.
आज नाही कुठले, रोज कुठे बाई बायको.
रोज कुडी ते आणि
हा
हा.
वापायला तुम्ही नेत्या.
नाही,
हा, मग तुमचं म्हणणं काय नेमकं?
आजच्या वांग्यांना मी हात नाही लावून देणार. म्हणणं म्हणजे मीच वापायला नेणार आहे, मीच पैसे घेणार आहे.
तिने कुठले, तिने वापरायला
हा,
का बरं?
वापरायला रे.
का बरं म्हणजे?
मग
हा,
ए गजरे,
का बरं म्हणजे
अगं 2 महिने तुझ्या बापाच्या इकडे गेली होती तू, का इकडे पालथी पडायला येईल होती काय?
या बाय नीट शब्द बोलायच्या.
म्हणजे
तुम्ही 4-4 महिने पालथे पडायला जाते तवा आखे कष्ट मी करीते शेतीत, त्याचं काय?
शेतीमध्ये
हा वा रे वा.
अगं दर महिन्या दर वर्षाला बाळात पडायला जाते, 6 महिने तिकडे राहते.
हा, 6 पोरं झाले, 6
हा,
मी
पोरं.
लाज वाटते का तुला? हा?
माच नवऱ्या तांगड्या द्यायला येतो का तुम्हाला बोलू येते मी रोजाना?
हा? अरे काय त्याला पद्धत राहते.
नाही नाही, तांगड्या द्यायला माच नवरा आहे का तुम्हाला रोजाना बोलू येते का
हा?
नाही नाही
हा?
गावकरी येत्या?
खरा.
नाही नाही, तुमचाच नवरा देतो, पण करीतो कोण?
हा
करीतो कोण हे शेतीत काम?
हा?
म्हणजे
4-4 महिने बाजाच्या खाली उतरत नाही तू.
मग काय मला उपकार करू राहिली तू?
हा, उपकार करू राहिली
हम्म.
हा
म्हण.
अजून आहेच ना बाई, अजून आहेच.
हा,
हा, राहू पाडता, राहू पाडता.
पाहिलं का?
तेवढी मा सासू सासऱ्याने जमीन कमवून ठेवले.
आम्हाला एक पोर झालं तर 10 वेळेस म्हणली पोरं काढी ती, पोरं काढी ती, ते करायचं जीव आलं होतं तुमच्या.
हम्म. तो मुळे आम्ही बंद केलं, बंद.
हा,
हा,
कोणा
एक पोरा ऑपरेशन करून घेतलं.
अवदाशी. हा,
मा काय वाईना जाईना, आणि तुम्ही म्हणते तो पाय मी ऑपरेशन केलं.
काय
ऑपरेशन नाही केलं, आम्ही थांबून घेतलं.
हा मग का बरं थांबून घ्यायचं तुम्ही?
आता तू तर म्हणा.
हा तुम्ही रोज का दिसाड दोन दिसाड एकदम घ्यायचं तर चार दम घ्या आणि गुडघे फोडा, मला काय घेणं पडलं? कमाई घासायची.
या बाय, मानावऱ्याला काहीच बोलायचं काम नाही.
हा
आम्ही सहन करतोय म्हणून तुमचं दोघांचं वाढत चाललंय.
हा म्हणजे
हा, आणि इकडं पा, इकडं पा, इकडं पा, वांगी लावायचं का?
अय यार तू ए या इथं काय सारखे.
हा
अगं तुलाच देऊ राहिले ना रचून,
हा?
हा,
गप बस ना,
काय कोणते
कोणाला?
तुलाच रचून देऊ राहिले.
मला हात
कोण? हा
हा तुलाच रचून देऊ राहिले, याचं काय खरंय
आहे माझं, मी रचून घेणार आहे, काही गरज नाही रचायची. हा
म्हणजे
बठाळ्या वानाचा?
या बाय, नीट बोलायचं बरं का थोडं.
हम्म
अवाय तुला आज जाऊ का नीट बोला.
नाही तर
हा
हा
तू काय करायचं रे?
हा, मग बरोबर आहे ना.
गजरी म्हणजे काय?
मग
गजरी म्हणजे काय?
आतापर्यंत तुला
गजरी नाही मग
तो दावणीला बांधिले का?
वहिनी भरत होतो. नाही नाही, वहिनी भरतो तुला आता.
गजरी म्हणजे काय?
आज तो भाव विषय नाही.
हा
हा, काय वहिनी
काय वहिनी बिनी मारायचं.
विषय नाही म्हणजे. आणि जाय बांधला मी बी वाडवा.
म्हणणार नाही आता. हा, अबे बाबा, अबे काय काय उकडाय तुला उकडा नाही, तुला काय उकडायचं उकड बावाली जाय.
हा वता वता देर तर गेला बांधला वाडवा. हा मला काही गरज नाही पडली.
हा हा, हा, ती काढील, ती काढील बावाली तुला तो वापर तरी येणार.
हा तो इले वाढले असेल ना बुचका तर तिला म्हणा केस काढून आणि केसावर फुगे इक.
या बाय,
हा नाही तर भांडे घे म्हणा केसावर.
हा हा
ते आमच्या आम्ही पाहू, ते तुम्ही नका सांगू आम्हाला.
हा हा ना,
आम्ही काय करायचं ते आम्ही निर्णय
हा.
हा बघ.
घेऊ. हा
हम्म हम्म.
हा सुगरण साताची निळ्यागार दाताची
हा, आहेच आहेच.
येत येत आलं तुला आतापर्यंत
लय बोलत ती.
हा, ते
हा
करता.
तेच आलं म्हणी म्हणायच्या आणि
तेच ना. हा
हा बस.
आबावणं करायचं, एवढंच आलं
हा
मी नाही रिकामी
फक्त.
हा हा, एक जाक जुल्या.
हा
आबावना करायला.
हा
ए
हा, आणि हा
जाक जुल्या.
कायला भांडत घे ना भरून.
हम्म
पाहुणे येणार ना, मटण आणि संध्याकाळी
आम्हाला बायकोचं पाय पड्या.
हम्म
हा
पाहुण्याला मटण आणायला लागतं ना.
हा हा
याच्या जाक जुल्या ते. अरे लाज ठेवली कुठे तू?
हम्म हा का
हो, जाळ्या आणा, जाळ्या भरायच्या, वांगे मी वापाय जाणार आहे.
हा?
वांग्याला हात लावायचा नाही, वांग्याला हात लावायचा.
हा, वांग्याला हात. हा,
तू दुसरी जाळी आण तिकडून तो नवऱ्याला वाकवना.
मी खुडले अख्ख्या दिवसभर उभी हा,
कोणा तो काय मा उपकार केला? तो कुठून तो वाल्या काय माहेरून आणलं का काय वावर उचलून डोक्यावर पाठीमध्ये ठेवून?
ए वावर नाही आणलं, पण हे कष्ट कोणी केलं एवढे?
मग मग तो काय उपकार केलाय?
उपकार केला म्हणजे
आईला सरपंच काय आहे अजून?
हा तो कष्ट
हा?
आज आज काय हो,
करायचे होते ना.
हा हा बस बस घे.
वांगे मी नेऊनच देणार नाही.
हा
हा
हा, नाहीच
का?
घे.
नेऊन देणार मी.
हाव का?
मग आम्ही
हिच्या पावतच आता.
हाव ग, लय बोलण्याची खुबी आणि आळूचं पान बुचड्यात खबी.
थांब. काठी कुठे, काठी कुठे, काठी आण.
हा बस बस
हा, आणि येई सोडून जावाई.
तू काठी आण आता.
बस बस बस, ते
हा
ए काठी आण शांती,
तिकडं हा
तेच ना.
काठी आण माग.
हम्म.
यायचं का मला पाव दे.
काठी नाही नाही, आज जे होईल ते होईल.
हा ना, आण रे काठी जाय, मला पाव देच.
या, हिची हं?
हा आण काठी.
माणूस म्हणते चल.
पाहू दे म्हणजे काय, आम्ही दोघं नवरा बायको सण करतोय, तुमचं
हा आण. हा आणि आवर,
यार हं.
वाढतच चाललंय.
घे काठी. हा
हा, काय म्हणणे,
हा काय
मार, घे काठी, आवर, मार तू.
काय म्हणणे तू?
हा आवर, घे तू काठी घे, आवर काठी घे, घे काठी.
हं? नाही रे, तो काय म्हणणे? हा?
आयला काय माणसं आहे का काय रे?
हा
माणूस म्हणते जाऊ द्या बा, जाऊ द्या बा.
अरे बाय,
हा?
सरपंच उराला उरला उरायला पार.
हा?
ए अरे तुला काय, अरे बाई माणूस आहे ती बाई
हा लाज आहे का? याचं काहीच केलं नाही का?
हो सरपंच, त्या बाई माणूस असून उराला उरला ते
हा
हा?
पटत का त्यांना?
त्याचं नाही काय का?
हा
हम्म?
हा?
मग
म्हणजे मला लावलं दिसलं आणि तिचं लावलं ते.
असाच हिंडला असता ना हा गाव जाना.
नाही नाही, दे रे लाना
हा
गजराबाई का एका एका
दे रे, कळत नाही.
ए
बांबूत आडवा करतो त्याला,
तुम्ही सारखा टाकाच हो, तुम्ही टाकाच.
हा टाकून पहा ना
हा
फेक बाबू तिकडे
तुम्ही.
टाकाच तुम्ही.
हा?
एका बांबूतच आडवा करतो.
हा नाही तर तुम्ही माक द्या, माक द्या, द्या तुम्ही माक, तुम्ही माक द्या.
बांबू अरे ए, ए, गजराबाई,
हा
का मला याच्या का पाव द्या,
ए, शांती, अगे शांती, काठी
ए ए ए
याच्या का
रे याची.
ए गजराबाई,
पाव द्याच मला. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही धरा ना, तुम्ही काय पाहते?
बाई किती किती माजली, हा माजली किती.
शांती.
हा तुम्ही धरा, तुम्ही धरा.
हा मानावऱ्याला मारते. गबसा, गबसा
ए ए
कसं मारितो मला पाव द्या, थांबा.
तुम्ही. हा
थांबा,
कसं मारितो?
गबसा हो.
हा
अहो
तुमच्या पाय पडू का?
तुम्ही थांबा हो,
गपरा ना एक.
पाय आ!
तुम्ही थांबा, मला हिला धरू द्या, हिलाच धरू द्या मला,
अहो गबसा. हा हिला धरू द्या म्हणजे.
अरे ते मला मारू राहिला.
थांबा.
धर हिला.
ए,
धर.
ए बाई थांब गं, हिला का माझ बाई ना आला एवढा.
ए, मा बायकोला सोड.
हा हा
ए, हिला, मा बायकोला सोड. सोड मा बायकोला.
तुमच्या पाया पडू का?
ए, ए, तू
ए, ओ, दगड घेऊन आला.
टाका, उचला उचला
ए,
ए बाबू,
उचला उचला, तुम्ही उचला
सरपंच,
ओ तिकडे
उचला उचला
सरपंच,
ओ तिकडे अहो तो दगड दगड घेतलाय त्याने इकडे वा.
उचला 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 उचला.
काय माणसे हो, शहाणे.
गबसा ना
ये तू इकडे, ये, ये तू इकडे. तुम्ही सरका हो, तुम्ही सरका.
सरपंच पटत की सरपंच.
हं
या बाय, दगड लागल बर का, शिस्ती सांगते
ऐका ऐका ऐका,
दगड लागल,
मी. हा
ए बाय,
दगड लागल.
शांताबाई शांताबाई शांत बस,
अहो आम्ही शांतच आहे, आम्ही
सरपंच पाहिलं का?
शांतचे तुला वांग्यातच आडवी करीन.
शांतच आहे ना. हा
हा
हा?
शांत शांत बस.
मला पाहू देच आता कशी वांगे भरी ती.
तो नवरा कुठे गेला?
हा तुम्ही सरका हो,
ए भरू दे छाती, भरू दे.
ओ,
तुम्ही सरका,
ए
ते
अहो ते लाकूड
ए बाबा, ए
तुम्ही सरका. हा
शांती.
अहो तू
हिच्या टाका, हिच्या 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 टाका.
ए
म्हणजे आम्हाला काय मारून
हा?
हा हिच्या टाका.
टाकायचं इशारा आहे का काय?
तुम्ही ना हिच्या टाका, हिच्या हिच्या
नाही नाही हिच्या
ए
तुम्ही सोडाव मला.
टाक म्हणजे.
हिच्या टाका, हिच्या
शांती लो.
जाऊन दे जेल बघतो
ए बाबू
टाका नाही, याच्या बी टाका, टाका.
पण याला संपूर्ण टाकीन.
सरपंचाच्या का लागा ना, सरपंचाला लागलं
थांबा ना, थांबा थांबा.
सरपंच पहा
तरी चालेल.
अरे तो पाय पड.
तुम्ही.
शांती वाचव.
हा
थांब थांबा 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 थांबा.
अहो
हिला धरा, हिला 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 धरा, हिला धरा.
ओ थांबा ना, थांबा ना,
थांबा मी बी.
अबे एका तिघ संपून टाकीन, एका तिघ जण संपून टाकीन मी.
शांताबाई, गजराबाई, अरे थांबा ना, थांबा.
सरपंच पाय बर का.
तुम्ही टाका, तुम्ही टाका, तुम्ही
सरपंच
ते फेक, ते लाकूड फेक फेक.
टाका, तुम्ही टाक, तुम्ही बाजूला वा सरपंच,
सरपंच,
अरे अरे एक
तुम्ही सरपंच बाजूला वा.
या बा
मग एक
हिचं पहा आता कसं डोकं फोडीते.
सरपंच पाय, सरपंच, सरपंच.
शांत बस तू.
हम्म
सरपंच या असं एखाद्याचा जीव जाईल, आमचं गोडीत मिटून द्या बाई, आम्हाला नको नको झालं.
हा काय बाबू.
सरपंचाला, सरपंचाला दमाचा अपकार आहे.
अरे गप गप या बाय, मी बुटाड का तो तोंड जोडी बरं का, मी बुटाड खाली गप.
हं लाव म्हणा वांग्याला हात, कशी लावी हात लाव, लाव तू हात लाव, ये इकडचा.
शांत बसा इकडे. अरे या वाघ्याला कोणी खाईना ना.
काही खरं नाही भाऊ.
वांग्याची जाळी केवढ्याला जाऊ राहिली?
ये
50 रुपयाला जाळी जाऊ राहिली.
नाही ना, 700 रुपये जाळी झाली आता.
ये तू ये ये
कुठे?
आमच्या घरी पाहुणे येणार हे, मटण आणायचे आज आम्हाला.
चाल ये. खाली बसाव तुम्ही, बसा खाली.
सरपंच जाऊ द्या, वांगे त्यांनाच द्या आणि आम्हाला आहे ना रीतशीर वाटणं करून द्या.
बस.
एखाद्याचा जीव गेला ना, मा नवऱ्याला मारलं तर मला नवरा नाही भेटायचा दुसरा.
काय चव आली तो
हा
अरे तुमचा जाई जीव पण मला या भावना खापाखाप पोटामध्ये फायटिंग मारल्या.
नवऱ्याला चौकून आणि तुला बी.
हल, तुम्ही सरपंचाला सुद्धा मारले थोडं.
हा?
सरपंच
मग तुम्ही काय आवडा पडायचं मध्ये?
अरे तो भावाने फोन केलता मला, मा काय नडलं? केलता का नव्हता फोन?
केलता ना हो, केलता.
आणि फोन
सरपंच तुम्ही खाली बसत्या का गपचिप?
शांती, आपण इकडे बसू.
बसा खाली, बसा बसा खाली.
शांती सावली.
नको बाई, मला
दमपुरा झालाय मावाला.
नको तो वा त्या
तर आता आहे ना,
हा
वांग्याच्या तिकडे जावं होते.
मला नकोच वाटत आहे आता यांच्यात राहणच नको.
ए
नाही नकोच.
हा
बस बस वाटव बस.
त्या आईची.
गप बस ना आता, गप
हा?
तोंड
बस ना आता,
ए
करतो, तोंड करतो, दातच पाडीन तोय वाले पहिले दोन पाडेले.
गप बस ना आता. अय बाई अय, पाय पडू का
हं?
हा मला बी गजराबाई म्हणते,
तोया? हा
हं?
तुला काय वाटले? वा रे वा.
कुठं नशिबात होते वरकडा आपल्या.
जे आईचे जनावर जर.
जाशील बस खाली बस.
जनावर
सरपंच
ये ना,
म्हणतो, जनावर म्हणतो,
इकडे बस, आम्हाला वांगे बर जाऊ.
ये ना.
जनावर म्हणतो, म्हणशील
गप ना,
ए
जनावर म्हणशील.
गप ना आता, गप ना.
आईला काय या बाई, मी काय म्हणतो बाबूराव, मी काय बोललो होतो मी
हम्म माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे बाई.
सरपंच या बा, तुम्हाला जे करायचं ते करा भाऊ.
नक्की ना?
आम्हाला आज दोन चुली करायचे बस.
बस लाखात एक बोलला बाबूराव.
यानं पार दमपुरा केला आज. हं?
मी ऐकते का?
हम्म
मी फोनवर बोललो होतो भाऊ, मी बोलल ती पूर्व दिशा होईल का म्हणे. हा तुम्हाला योग्य वाटेल तशा वाटण्या करा म्हणे.
हा हा
आणि तुम्हाला आता वाटणंच करायचं आहे का? का रे भाऊ?
ऐका मी काय म्हणते, माई बात ऐका.
हा मग
हा हा
मी घरात मोठी आहे, सासूचं सासऱ्याचं सगळं म्या केलं, यात याला भुजून सुद्धा म्याच आणलं.
बरोबर. नीट बोल.
हा आणि ही बी काना मागून आली आणि चिखट झाली ना तर हिना कोण हे दिवस कोणामुळे पाहिले? गजराबाईमुळे पाहिले.
हा
मला जे लागल ते मी तुम्हाला सांगाल का हे मलाच लागत तर मीच घेईन.
हा का?
हा मीच घेईन.
तिने लय केलं, लय केलं, लय केलं.
हा
अहो केलं तर मग काय बिघडलं?
हम्म.
सरपंच, ओ
भाऊजाई आईच्या ठिकाणी राहते भाऊजाई.
आणि मग हा इसरला का याच्या अंडरपॅन्टी धुतल्या?
सरपंच, सरपंच, वाटण्या उचलायचा वायदा कोणाचा राहील ते तुम्ही सांगा. लहानच राहतो का मोठ्याच राहतो तुम्ही मला सांगा.
आता लहान आहे ते लाड पुरवणं ही आपली भारतीय संस्कृती आहे. लहान आहे त्याला कोणी लहान म्हणल.
सरपंच मग तिनं याच्या चाटत उठलं, मग चाटत उठलं.
लहानाचे लाड पुरवायचे आणि लहान आम्हाला लाकडं घेऊन मारू राहिला तरी आम्ही लाडच पुरवायचे.
सरपंच तुम्ही पाहिले लाकडं घेऊन कोण धावत?
कोण धावलं तुम्ही सांगा, जाऊ द्या.
हा
या बाय गजराबाई सगळ्यात मोठं लाकूड आहे ना
हा?
हं.
या तो नवऱ्याच्या हातात होत.
मग आवरत नाही, मग काय करावं?
मग
आवरत नव्हती ना ती.
हा?
एवढं लाकूड मी एवढं बळीराम नांगरच काही नव्हतो.
हा नाही काय मग
हो, त्या तिकडे एक बादली राहिली त्या बांधावर, तेवढी घेऊन यावा.
गोवते तिकडे सपाटा मी नाही जायला रे का बाई?
हा तो
हा.
ए कुठे
तू वांग्याची भाजी वावरत राहिली.
जा जा घेऊन या तुम्ही वा.
चला आयताच्या मायता
हम्म.
जा.
आईच्या पिठावर या वाढायला.
हा जाईन ना आयत्या पिठावर या वाढायला.
शांतीने हाय हाताला काटे बरोबरच तर खुडले.
आयला, अरे कशाला प्रपंच करता रे?
आता वर्ष वर्ष पोरं झालेला आहे.
खरं नाही राव.
मी वर्षाची वर्षाला जनल नाही तर 2 दिवसाला जनल, तो महामानाचा प्रश्न आहे.
ए बाई तोंड आवर ना.
हा मी काय
ए
तोंडाला टाचा घाला ना आता.
तो बायकोचं मशीन नाही उचणं घेईल.
अरे अरे अरे
हा
अगं पण आता कामाचा टाइम आला काही आहे.
आला आयत मायत घेऊन.
तो बायकोचं मशीन उसणं घेईल नाहीये.
आ, तो असा तिचा पाय पडे तो.
हा
हा तू पाय.
हा
यांचं कधी बरं नाही वाच,
हा
अरे गप ना बाबा.
वाटुळ होईल
सरपंच उठा तुम्ही,
हा
मेल्यांचं.
वतायची नाही तर वती नांगर उठा.
इडे होत ना भाऊ,
आमचे कष्ट कष्ट घेऊ घेऊ.
हा.
होते घालत.
आमच्या कष्टावर
याला काय बरकत आहे होत्या वांग्याला, कोणी खाईना. हे बघ किडेचे आहे पुन्हा.
तुम्ही गप्प बसा, तुम्हाला का वाटणी करायला बोलावलंय ना, तुम्हाला किडा तपासायला नाही आणले.
तुला घेऊन जाय भाऊ, वाटणं झाल्या का एखादी बादली घेऊन जाय तुला पण.
नको रे भाऊ नको. ए बस नाही आता ते वाटणं करायची का नाही? फेकती बादली.
ये बा ते गाय ना पाणी पाजून आलं.
तुम्हाला आहे ना, तुम्हाला वाटण्या करायला बोलावलं ना त्यांना, मग वाटण्या करायच्या.
हा हा हा.
वांग्यात किडी आहे का चांगले आहे का आळा आहे हे तपासायला नाही बोलवेल.
अरे मला कुठे टाइम आहे, मला बीडीचा फोन आला होता, पण म्हणलं याचा अगोदर नाही नाही वाटण्या करून जातो मी.
हा मग टाइम नसेल तर खुशाल जा निघून.
हा बघा गजरी, परवा दिवशी सरपंच इकडे बसतो ना, चिडीच्या वांगी ती बायको कापू कापू साईडला टाकत होती आणि ते त्याचं कालवण केलं.
हा मग जा करून. हा हम्म आणि चांगले चांगले हा करतील ना ते.
अरे जथुळे माई बायको बाबा, किडीचा माल जरी फेकून दिला तर पण अर्ध वांग चांगलं राहतं ना, त्याला काय होतं.
हा
चला तर करायचे का वाटण्या?
कारण सरपंच नकाच मला ना गोडीच नाही राहिली आता.
चला.
एखाद्याचा खून होईल आमच्यात.
नाही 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 असं नका करू बाबा, झालाच असता.
हा हा शिरपूर वाडा डायरेक्ट खून.
मी तर डोक्यात, मी आता उन्हाळा दिवस आहे, बाहेर झोपले तरी डोक्यात दगड टाकायला बॅनर नाही.
बर का सरपंच, सरपंच
मग आता जीव आता रस्ताळीची येईल.
हा.
हा शिरपूर वाडा आहे ना, हा डायरेक्ट कुदतो माणसं हो.
अरे तो तो नवऱ्याला तो दगड उचला ना मग तरी तो उचलच सुटला बाबा बाबा.
हा मग हा मी उचलू लागत नव्हते का?
मग काय कमाल झाली. चल ते वाटण्या करून घेऊ, चल
चला.
सरपंचाला थोडं कमी झालं.
चल चला.
दोघं माजले.
याच्या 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 2
जिरल आता
तुम्ही तरी बोलू नका भाऊ, मेहरबानी करून.
लाकडं टाकायला लागल.
वाढलं होते ते.
एकदा आपण वायली घेतला का मग जिरल त्यांची.
हा
या बाय
हा मग
हा.
तुम्ही वाढवा बोलले ना, मी डायरेक्ट टकुळत हानी भाऊ एखाद्याच्या.
चांगला माज उतरल मग. आता आहे ना
कोण वाढवा कोण बोलत आहे?
कोणीच बोलू नका.
तुम्हाला त्यांनी बोलावलं म्हणजे त्यांची बाजू घेता काय?
नाही ना नाही ना त्यांची बाजू.
मग इतक्यात काय म्हणले ते? दोघं दोघं माजले.
शांताबाई
मग नुसतं खायचं झोपायचंय, दुसरे आहे कष्ट कराय.
हा नाही नाही, मानावऱ्याला मी दिसा का तिकडे ये सुटला.
हा
अरे नका वक्त वक्त बोलू रे बाबा.
पाहिलं का,
हो
नीट बॉल जरा नीट अजून.
पाहिलं काय बोल राय?
हा नीट बॉल.
हो सरपंच हो, तो तुम्ही इकडे
तुला फाशी देईन त्या मफरलीनं.
त्याचा माल तिकडे तो जवळ जिरव.
तुम्ही इकडे हो सरपंच, इकडे
हा
काय
इकडे ना, बाहेर या ना.
हा इकडे नको पाठवू.
ऐका मी काय म्हणतो,
चल.
हा
त्यांच्या एरियात आहे ना, तुम्हाला चहा पाणी करू वाटणे आम्हाला कुठे सर
हा पण हे मान्य आहे का बायकोला?
मोठी वाटणे आम्हाला त्या.
चला
हे मान्य आहे ना?
मग
हा
हा हा मग काय नाही काय, चला.
काय झालं काय
मला वाटणे सारख्या झाल्या बाई.
अरे मी सांगाल ती पूर्व दिशा.
या बाय खरं बोलायचं सरपंच. हा
तू चाल चाल पुढे चाल, घे करून चाल
ए ए
ए बाय गच्ची धरायची
चाल.
तू काय त्याला काय करतो बाबाला?
नाही हा?
हा चल
ऐक ना
हा तुला काय बोललो का आता मी?
चल, तुला लागत आहे ना, तो बायको लागत आहे ना, आणि चल घे करून चल
हा
अगोदर त्या
या बाय गच्ची धरायची नाही बरं.
चल चाल.
या बाय मी बाय जीवाचं काय करेल सांगू तुला.
ए जीवाचं नको काय करू.
जाय ना कर ना, जाय
हा
काला हिच्यावरून जीवाचं काय
जाय कर.
ए फाशीच घे
करत्या? हा
हा जाय
तुझ्या हाती बरं दे.
काला फाशी घेत्या?
घे घे
सरपंच
त्यांच्या काय बापास तोटा जाणार आहे तुम्ही
घे घे घे
सरपंच
फाशी घेतली?
घे.
माय बायको जर कुदली ना दोघांचं
हा
सरच्या आईला
काम.
हा
जातोच मी आता.
अहो काय हो
जाय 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 जाय, फाशी वय
काय
सरपंच जाऊन
घे.
अहो काला
दे, गेला गेला दुसरा
ए अरे
अगं जाऊ दे काय
नवरा
खरंच घेईल बरं
करते?
काला जीव देत्या?
तो, मला साक्षीदार व्हावं लागेल.
त्यांच्या काय बापास तोटा जाणार
कोणचा
सरपंच हा जरी गेला ना, ये
आहे? हा
आम्ही तिला
वक्ट्या वानाचा जरी गेला ना तरी तिला 17 नवरे.
ए या बाय पाहिलं काय
हा
आम्ही करून देऊ करून.
म्हणून राहिली
17 नवरे अशी बाई आहे ती.
ए अरे बाई तोंड आवर
मला नाही,
हा
ना.
तुला तर नवरा असून जाती इकडं तिकडं मा नाव घेऊ राहिली
हा
ए गप
हा
आता.
गप.
हा सरपंच हे बोलणं पटत आहे का?
हिना पार बैल करून ठेवला बैल.
हा स्वतः
आणि सगळं सगळं ही जशी फिरंगी करायला लागली ना तसं हे असंच झालंय. हा नाही तर माझ लय चांगला आहे.
सरपंच स्वतःचा नवराच बैल आहे. तिच्या माग माग लपतो हा.
हा,
जस तिचं लग्न केलं घरात सुखच नाही.
सुखच नाही.
हा हा, मा लग्न झालं म्हणून भरभराट आली तुम्हाला.
माझ लय चांगला आहे. हा, माझ लय चांगला आहे.
अगं तू मागून आली बघा.
हिच्या किती पायात लक्ष्मी, अख्ख्या वांग्याला कीड लागली. हिच्या किती पायात लक्ष्मी.
भांडा बाबा
तुम्हीच लावेल ना वांगे,
हं?
भांडा, मी ऐकतो मस्त
तेच ना.
तुम्हीच लावेल ते.
पैकी भांडा.
हं? हिच्या किती पायात लक्ष्मी, अख्ख्या टांबाट्याला कीड लागली.
अरे अरे जाऊ का मी
पाहिली का काय म्हणून राहिली,
जशी
चिडायला?
काय म्हणून राहिली पहा
तू
आली तशी,
ना.
मला काय वळून आती मागे?
जशी आली तशी,
मग काय काय करू मी?
अहो गप बसा ना पाहा.
बाबूराव संताप नका करू, तुमचा बीपी लो होईल.
जशी ही, ऐका तुम्ही सरपंच, जशी ही आली तशी मालाला तर कीड आहेच आहे, पण घराला सुद्धा कीड लागली.
हा हा हा, तू बरं पतिवर्ता जन्माला आली.
हा नाही तर मा देर आहे ना, पहिला असा नव्हता.
नाही का?
नाही,
चांगला होता,
पहिला कसा उंच होता.
पहिला असा नव्हता. हिच्या दाका बिन बुक्क्यात बसवी ती, बुक्की टाकली
लहानच्या मोठ्याची नाही केला.
अरे काय गजराबाई, मी बी ह्याच गावचा आहे, पहिल्यापासून तो असाच आहे.
का बसवली. हं? काय बोला ते तुम्ही, बुक्कीत तिने पार सपाट करून ठेवला असा आडवा तिडवा.
तो केलाय बुक्कीत, तो मी नाही करेल.
हं?
तुम्ही कधी बाबा
मा जोडा पाय,
हा, मा नवरा
हा, कसं
जोडा
आहे तसाच आहे.
काय?
जोडा पाय कसा आहे जोडा.
हा.
हम्म.
सरपंच सरपंच या
बस ना, अरे बस ना.
हम्म.
बाईने याचं लय केलं. हा बारीक माती खाऊ जर लहानपणी इतका हागायचा, मा बायकोनं कांगच नाही केली तरी बोळ बोचत व्हायची तिची, भरून टाकायची.
आणि हे उपकार फेडून राहिले ना भाऊजाईचे.
त्याला आज ओळख नाही राहिली. मोठी भाऊ जाईन, मोठा भाऊ आई बापाच्या जाग्यावर राहत आणि यांनी मला हे दिवस दाखवले.
हा खरंच आहे, खरंच आहे बाबूराव, हे म्हणणं आहे ना अगदी खरं आहे.
हं?
मोठी भाऊजाई म्हणजे आईच्या ठिकाणी राहते.
हा, माय केस धरले मागाशी, केस.
अहो परत 30-25 वर्ष मर्जी राखली त्याची मी. हा, हा?
ए तुम्हाला भांडाय मला
मग आता काय मर्जी राखू नका, जाऊ द्या, घ्या करून सेपरेट.
विषय वाटण्यांचा आहे ना,
हा
हा वाटण्याचे.
बाकीचं धुणं धुवाची काही गरज आहे का?
हो सरपंच द्या वाटणे करून.
नाही नाही, तुम्ही आहे ना भांडत बसा, मी
चला, द्या द्या, चला.
वाटण्या का नाही हो?
चाललो,
हो सरपंच
हो सरपंच
मी
काय करू राहिले
हे काल अहो आमचा इकडे मुडदे पडतील तुम्हाला सांगितलं ना.
चाललो बाबा.
हा
सरपंच तुम्ही?
तुम्हाला वाटण्या करायला बोलावलं होतं का माझा दांडू मोडायला बोलावलं होतं?
चाय तुम्ही पाच तगडे.
तुम्हाला वाटणी करायला बोलवेल होतं त्यांना का दांडू मोडायला बोलावलं होतं? तुम्ही कसं काय पोराचा दांडू मोडला?
हा तो अर्धा बॉडला बा अर्धा आहे.
हा
चला काय घाबरू नका. चला सरपंच चला.
बरं जाऊ दे, माफ करा बघ,
बर जाऊ दे, ठीक आहे.
अर्धा दांडू
हा
चालतं.
बाय आहे, जाऊ दे.
ठीक आहे, ठीक.
भाऊ तो अर्धा हातात राहू दे, भाऊ
हा घे
हम्म.
हातात राहू दे.
घे ग शांत दे.
दांडू मोडी सुटला बाया इकडे येऊन.
या बाय मी रागाच्या भरात.
आता काल सरपंच
चला
हा.
अहो हा काल दांडू घेऊन आला.
यायला अरे त्याचा भरोसा नाही भाऊ मला, आता मी काय करू रे
जेव्हा सरपंच एक पर्सेंट मला वाटलं वाटली नको
सरपंच हो,
घ्या
नका नका वाटलेच नका.
ओ सरपंच, हो सरपंच,
अरे ऐक रे ऐक,
आम्ही नवरा बायको जातो निघून वाटलं सर आम्हाला एक गुंठा सुद्धा नका आम्हाला.
आम्हाला नसेल द्यायचं तर काही देऊ नका.
हा. अहो अहो यायच्या खाद्यावर जर नुसता काट आहे.
वाटणी नकोय का?
हा, काय करायचं आम्ही नवरा बायको सांगा.
नुसतं मारायशी धडाका धरलाय.
हा?
अहो शांता घाबरू नका, मी आहे ना, मी आहे.
हा
ए तो बांबू टाकतो का नाही?
वाटण्या जर नाही नीट झाले सरपंच तर तुमचं तंगडं मोडा येणार नाही.
हा हा. अरे बघ
बरं सरपंच चला ना टपक्या घ्या ना करून.
या बाय, तू शहाणा सुरता माणूस आहे, तो नवऱ्याला आहे ना हा बांबू ठेवायला लावत.
नाही सरपंच, वाटण्या जर चांगल्या केल्या तर तुम्ही सुईच्या घरी जा.
हा हा.
सरपंच तुम्हाला गोडी सांगतो, वाटण्या नीट करा.
अरे बाबा नीटच करील ना.
वाटणी जर चुकी झाली तर तुम्ही घरी जाणार नाही सुईच्या.
तू तो बांबू ठेवून देतो का? नाही तर मी चाललो घरी. मला बीडीओचा फोन आलेला आहे, मला पंचायत समितीमध्ये जायचंय सिन्नरला.
घरी
हो सरपंच, तेवढं वाटणं द्या करून तुमच्या
का मी
घरी तुम्ही जाऊ शकते.
हातात.
कुऱ्हाड घेऊ सरपंच संग?
काला
अरे का
जाऊ मग, त्याला बाबू घेतला, मी कुऱ्हाड घेतो ना.
म्हणजे त्यांच्यासारखंच आपण वागायचं
के
बांबू फेकत.
का? हा,
केस टोकू काय देना, काय काय देना, हातेर
फेक फेक बांबू फेक. हा हांगा आता या बाय.
मग त्यांच्यात आणि आपल्यात काय
घेणं हा गुन्हा आहे.
बाबूराव.
फरक आहे?
काय बरं फेकला का नाही बाबू लगेच?
आ, ए बाय.
बापा रे, काय कच्च्या घागरीत पाणी प्यायले का मी?
म्हणजे कुरा म्हणजे
अरे का
हा?
थांबा हो तुम्ही, तुम्ही थांबा आता.
तिच्या आईची गागी
ए,
तुम्ही थांबा,
जावायची का?
ए!
हा?
तुम्ही थांबा आता.
हा?
ते मरण दे ना.
हं, आवर घेतो पाहू द्या हा कुऱ्हाड कसा घेतो.
ओय, अरे काय आहे?
तुम्ही
अय, काय
मार
सोडा
हा?
मार कधी दे मार.
मला, तुम्ही फक्त उचलू लागा. हा,
पाहिलं.
हो,
तुम्ही उचलू
ए,
सरपंच
लागा फक्त. हा,
अय, काय
काय रे बाबा?
टाका
ए, पळ.
हा?
टाका याच्या सरपंचाच्या सुद्धा टाका
आईला, पळ.
अरे मी काय
हो सरपंच,
टाका टाका
केलं?
ये बाबू.
टाका त्याच्या बी टाका टाका
बया, लाजा सोडून
ये बाबू.
टाका.
दिल्या यांनी तर. हा?
ए, अरे शाते पळ, शाते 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 पळला.
काय आहे? हा? अहो, काय यांच्या डोक्यात पाणी झालं का?
यायला काय बात आहे?
सरपंच काय आहे?
सरपंच असं नाही हो. यायला काय आड मग माणसं पाहिले ना.
ऐ गजरे गजरे
बस बस,
हं.
घे वांगी भरून आता घाबरते बघ आपल्याला ते.
थांबा.
घाबरत नाही. हम्म.
हा
यांचं बराबर केलं असतं मी. हा, आज वांग्यावरून भांडण झालं होतं ना, ह्या दोघा नवरा बायकूंचं मी भरीतच केलं असतं.
हा हा
हा, भरीतच.
हा का? ते काय करता आपल्या पुढं?
बरं चला आता आहे ना, चला तुम्हाला चहा तरी करते मी, चला.
हा.
आता काय ते येते नाही.
बरं मी काय म्हणतो, वांगे वापर गेली ना, 1 किलो बस बोकडे मटण घेऊन ये.
हा, बोकड्याचं आणते, सुकट बोंबील झिंग्या सारं आणते, तुम्ही चला.
अरे खोडायला ते वापायला आपण राहू.
बाय बाय, मी कुठं चालले होते, चला.
चाल खाय खाय दोन तीन घास भाकरा ठेव.
हे बाय.
त्या भांडणा पाहिजे जेवण भेटलं नाही आपल्याला.
हा बाई.